कसं आहे, सुरुवातीलाच लाईन बिघडली, आता काय वाटेवर येणार नाही. सुरुवात चांगली झाली तर शेवट चांगला होते. हे कसं करते ओय पांचाळ? Hello hello, Hari Hari. थोडं बेस द्या, बेस, थोडं बेस द्या, बेस. Hello hello hello. I हे कसं करते मी यो मी यो म्हणा.
माईक वर करा.
आय मांजराचे डोळे गेले उंदीर धरावया तळमळे. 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 उंदीर धरावया तळमळे, उंदीर धरावया तळमळे. उंदीर धरावया तळमळे, उंदीर धरावया तळमळे. मांजराचे डोळे गेले उंदीर धरावया तळमळे. कसं आहे माधव मामा, सुरुवातच बिघडली, आता काय वाटेवर येणार नाही.
बिघडली हो. गारुडी आली.
उद्या कार्यक्रम आहे खतगावला, फक्त येऊन बघा तुम्ही. हे पत्रकार गारोडी हे सुरुवात राही नाही, हे शेवट शेवट राहते. हे तैसा नव्हे रे संन्यास आरे धावे विषयावरी हव्यास. तैसा नव्हे रे संन्यास आन धावे विषयावरी हव्यास. मांजराचे डोळे गेले उंदीर धरावया तळमळे. मांजराचे डोळे गेले उंदीर धरावया तळमळे. मांजराचे डोळे गेले उंदीर धरावया तळमळे, मांजराचे डोळे उंदीर. वेश्या झाली पटराणी, अरे समरेना पूर्वील करणी, सर्व परती वर्षी पालते, पण माणसामधला अहंकार काय जाळणार आलाय. अरे सर्व वर्षी पालते, पर्यांकार न पालते, पर्यांकार न पालते. मांजराचे डोळे गेले उंदीर, मांजराचे डोळे मांजराचे डोळे गेले उंदीर धरावया तळमळे, मांजराचे डोळे गेले उंदीर धरावया तळमळे. काय हो? मांजराचे डोळे गेले उंदीर धरावया तळमळे. पाहिलं पोशिलं मरकटा, अरे कोण शिकविल्या या चेष्टा, पाहिले पोशिले मूर्खता, आन कोण शिकविल्या या चेष्टा, आणि कोण शिकविले या चेष्टा रे, कोण शिकविले या चेष्टा, कोण शिकविले. म्हणे नामयाचा विटा. एक शब्द चुकला की सगळं चुकते. अरे वज लागोया ललाटा, म्हणे नामयाच्या चेष्टा. आन वज लागोया ललाटा, वज लागोया ललाटा. मांजराचे डोळे गेले उंदीर धरावया. मांजराचे डोळे गेले उंदीर धरावया जन्मले. मांजराचे डोळे गेले उंदीर धरावया जन्मले. ऐका, गोविंदराव पाटील गुराळे यांच्याकडे सुद्धा 51 रुपयाचा पारितोषिक आलेले आहे. तरी आमची महादगीर महाराज भजनी मंडळ मोला मसलगा त्यांचे मनपूर्वक आभार आहे. धन्यवाद.